लग्नामध्ये बुद्ध भैयाच्या या कार्यक्रमामध्ये माझा वाढदिवस भैयाने साजरा केला आणि 22,000 कटआउट लागले जिल्ह्यात. मी मंत्री असताना एवढे बॅनर कटआउट लागले नाही. सगळ्या जालना शहरासह पूर्ण गावागावामध्ये जिल्ह्यामध्ये माझा वाढदिवस साजरा केला कार्यकर्त्यांनी. राजकारणातला आमदार, खासदार, पुढारी, नेता, मुख्यमंत्री कधी वय सांगत नाही आणि हिरोनी आणि हिरो कधी वय सांगत नाही. पण माझं वय आता 60 वर्ष झालेलं आहे, म्हणजे मी सुद्धा रिटायरमेंटच्या दिशेने आहे. यापुढे विधानसभा लढायची नाही असं मी बोललेलो आहे. मात्र साधू संतांच्या आशीर्वादानं आणि पक्षानं जर संधी दिली तर लोकसभा एकदा लढायची इच्छा आहे. गेले 40 वर्ष एकाही गावात 1 रुपयाची दारू कोणाला पाजली नाही. 40 वर्षात लोणीचा सरपंच झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, 8 वेळा विधानसभेची निवडणूक लढलो, जिल्हा परिषदेचा विरोधी पक्षनेता झालो, 25 वर्ष आमदार आहे, 5 वर्ष मंत्री झालो. मात्र एकाही गावात दारू वाटली नाही, एकाही गावात बोकड्या दिल्या नाही. जीवाला जीव देणारे, जीव की प्राण माझे कार्यकर्ते इमानदार प्रामाणिक असल्यामुळं मी 40 वर्ष राजकारणात टिकून आहे.